का नेणार कशात तुम्ही?
जगदंब.
आणल्या आणल्या, नको काळजी करू मी.
<laughs> माकल्या कशाला रस्सा बनवाय.
काय लेका बोलशील तो काय?
<laughs> मामा आम्ही निघालो तेव्हा धावत धावत आले माकल्या घ्यायला.
ते हाक पण नाही मारत.
डायरेक्ट इकडे आलो.
हाक पण नाही म्हणा माली बाया का म्हणून.
मी झोपलो होतो. मी मला तब्येत नाही बरी ना.
हो.
100 रुपयाच्या बघायला
घ्या का मोठ्या?
मोठे द्यावं मला बारक्या.
आता ह्यांना 100 रुपये बाबू देवाचे 150 रुपये पाव किलो, काय करशील तुमच्या बरोबर?
<laughs>
150 मध्ये.
तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी निघाल्यावर म्हावरा घेऊन इकाव. सुका म्हावरा आहे आणि कालवात नेहमीप्रमाणेच, म्हणजे आज कालवात ना बऱ्याच दिवसांनी घेऊन चालले विकाव आणि आले आता बंदरावर. सकाळचं वातावरण आहे, आता सकाळचं 7 वाजतात. आता थोड्याच वेळात निघू. सुका म्हावरा घेऊन मी बावीशे आलो आणि बाईक घेऊन आता थोड्याच वेळात येईल खालती. तोपर्यंत मी आले बंदरावर आमच्या. सो या आमचा वाशी हवेली बंदर. सकाळचं ते का किती मस्त वातावरण वाटते. सूर्यदेव पण अजून वरती नाही आले. या वाशी हवेली बंदर पाणी पण भरलंय. धंद्याला गेलेले होड्यो अजून आयल्यात नाही, म्हणजे कमी गेल्यात भरपूर होड्यो, जास्त नाही गेल्यात, कारण म्हावरा जाम कमी मरते असं बोलतात, त्यामुळे होडे जास्त जात नाही. जेव्हा म्हावरा जाम मरते ना तेव्हा A to Z होडे जातात. तर अशी सकाळची सुरुवात झाली आहे. आता थोड्याच वेळात बाईक घेऊन आपण निघू आणि कोकणातलं सुंदर सुंदर गाव, थंडीतला वातावरण, दिवसभरातला घडामोडी मी तुमच्याबरोबर व्हिडिओद्वारे शेअर करता आणि आपण व्हिडिओ शेअर करणार आहे. सो नेहमीप्रमाणेच आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. इथे का आमची आई आयली. आणि आज रस्त्याला गाड्या पण जाम लावतात, इकडची पण गाड्या येतात आणि इकडची पण गाड्या येतात. शिंगटे आणि बोईट आहेत, बोईटच नाही कडक जायला फिरी जात होती.
पथरी में थोडे दगडासारख्या.
आणि शिंगटी पण आहे आणि बारकं बारकं शेग हात शेग यांना बोईट बोलतात ना, जे बारकं बारकं बोईट आहेत आणि बाटली आहेत बाटली. कालवांची आता अनबॉक्सिंग होते. कालवा देखा कशी पॅक करून दिली, पाणी होलतं म्हणून. आणि कालवा आहे सुरुवातीचीच कालवा, ती कालवा जास्त भेटत नाही अजून, सुरुवात नाही झाली सासो बनवला, त्यामुळे भरपूर कालवा कमी भेटतात. आजीन दोन बाटली नेली भुजाव. तर सगळ्यांना शुभ सकाळ परत एकदा. आणि आल्या होता चोरवली गावात. सूर्यदेव देखा किती वरती आलो.
चला आपण गाव ठेवले बाबा.
हां ही थोडीशी कालवा बोयटा आणि वला म्हावरा आणले ना तर
हो बोलतो आणल्या.
तर या वला म्हावरा आहे ना पटकन खपवायचा आहे आणि पुढच्या गावात ना जायचं आहे. सो आजच्या व्हिडिओत तुम्हाला म्हणजे नेहमीचं गाव सोडून चोरवली, गायमुख, कासेकोल, गणेशनगर, कुमलेकोंड, वरल हे नेहमीचं गाव सोडून आता तिकडं पुढं जे गावात ना ते देखावला भेटतील, कारण सुका मोहरा आहे. या गावातनं बऱ्याच दिवस आम्ही फिरल्याव, सो आता जास्त कोण घेणार नाही, त्यामुळं आता पुढं चालल्याव. कारण कुपं मासं पण आहेत, खारं मासं, त्या मासांमुळं आम्हाला पुढं पुढं पण फिरावं लागतं. त्यानिमित्ताने आज तुम्हाला कोकणातले नवनवीन गाव देखावला भेटते. आणि कोंबड्यांना पण सुकट जाम आवडतात, भरपूर खातात, भुसो पण नाही सोडतात. तर आईने लगेच मस्तपैकी कालवा कोणीतरी मुंबईकर आहे सांगलेली त्यांना दिली आणि म्हावरा आपण लगेच देऊन टाकला आणि आता पुढच्या गावातनं लगेच प्रवास सुरू. तर आम्ही आहे ना पुढं जावाच्या आधी हे देखा जावरच निघाल्या, तयारी झाली आहे. त्याच्या अगोदर आई गेल्या आता पानसुपारी खावं.
घेत क्या घेतस
हां चाय पण झाली. चाय नको घे, चाय
नका बस.
धर मग ही बाबूला दे स्वाई ती लगभर आहे बा.
नको तरी
याय मग मी जाताय सांगेल.
चहा घेणार, पानसुपारी खाणार आणि मच्छी विकायला जाणार. चाय गरम राहायला पाहिजे म्हणून देखा कशी ठेवली चुलीशी.
हा आली होती.
आलती बोलतं.
हा, ती दोघं जण ना.
कोण आलता? हे का कालवा आणि म्हावरा दिला ना, त्यातनं एक चिक्की दिलंय आणि एक बिस्किटचं पुरं दिलंय, तर ठेवलंय. तर आता खाते मी चिक्की, मस्त काजू बदाम पिस्ता आहेत. आणि आता आम्ही तांबडी गावात आलो, एकदम तालुक्याच्या जवळ. आता मस्त नारळीची झाडं आणि मंदिराचा काम चालू आहे आता. आणि आज आम्ही सुक्या मच्छीमध्ये बारक्यो वाकट्यो आणल्या देव आणि सुकाट आणले बारकी आणि एक खारा मासं कुप आणि एक बोंबील.
आणि मस्ती.
आणि सुकी मंदीला पण आणल्यात. तर आपण थोडंसं आता सकाळचं नाश्तो करून घेऊया. चिक्की खाल्ली आणि भूक पण लागली तरी पण. हे तांबडी गाव दिसते समोर, मस्त एक वटी शोधलाय आणि डब्बावर आहे. आणि आज माझ्यासाठी कोलिम सुकाट आहे आणि तेत वांगी टाकल्यात आणि जोडीला भाकरी. मस्तपैकी एका ओट्यावर बसले, इथे काही पालणं पण आहे. आता एक बंद घर आहे, त्या ओट्यावर बसलंय निवांत आणि भाकरी खाते. कोणतं तरी आता पॅजो येते वाटते. इकडे ST नाही ना येतात, तर रिक्षा पॅजो वगैरे जाम चालतात, मिनीडोर. असो या नाश्तो करा. एक वरती गेला आणि आता समोरच पिशव्यो पण ठेवल्यात सुकटीच्या. आईचा आवाज यायला. तर आता आम्ही आलो खैराट गावात. तांबडी गावापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर असलेलं गाव खैराट. मस्तपैकी भाकरी खाऊन झाली आणि लगेच आयली. आज आहे ना जास्तीत जास्त गाव फिरावला लागू शकतात आम्हाला, कारण ज्या ज्या गावात आम्ही जात आहोत त्या गावात ना कोलनी येऊन गेल्यात. कोलनी किंवा कोणतरी सुकाट बिकाट म्हावरा इकून गेलंय. आता आहे ना वला म्हावरा भरपूर कमी मरते, त्यामुळे सगळीजणं सुका म्हावराच घेऊन येतात. सो सगळं गाव म्हणजे सगळ्या गावात ना कोण नाही कोणतरी येऊन गेले आणि सुक्या म्हावरावाला पण जाम झाल्यात. सो जास्तीत जास्त गाव आम्हाला फिरावला लागू शकतात.
आता आम्ही चोरवली, तांबडी आणि खैराट फिरला. आता अजून देखूया किती गाव फिरावं लागते. प्रत्येक गावात थोडा थोडा म्हावरा खपते आणि ते परत गावाला राहणारी माणसं पण कमी. गावाला राहणारी माणसं कमी आणि धंदा करणारी माणसं जास्त झाल्यात. काल आम्ही चोरवली गावात सुका म्हावरा इकाव गेलेलो, तेव्हा किती जणी आलते इकाव, आता या व्हिडिओत देखा. आता आहे ना सकाळचं 10 वाजतात आणि चोरवली गावातच आहो अजून. आणि हता असतानाच आहे ना तीन तीन सुका म्हावरा ऐकणार नाही आल्यात. एक आमची आई आधीच गेलाय, तिथे हरिदादा पण आले काकीला घेऊन आणि एक रिक्षा आले दिघीवरनं आल्यात.
भाताचे काय आता येतो.
<laughs> आणि नाही नाही यूट्यूबला पाठवेन. <laughs> आई आली. हे बघा, हे भात पण निघाले पेनला जावाला भात दिलासाठी. हो रेती वावताव ना. मच्छी घेतली का नाही?
मच्छी घेतली तर अरे बारा आला बघू दे.
मच्छी घेतली काय? दोघी जणी दिघी वर्षी आलते आणि हरिदादा पण गेलो. आता आय रिले फक्त आतमध्ये.
तू माझे तर जे 500 रुपयाने.
<laughs>
सुरमई नाही बोलतो ना. होय बाबू, सुरमई नाही ना, खूपच ना.
हा.
नाही कुपा आहे. घेशीव एक सुरमई 800 रुपयाला येतं एवढीच.
काय? हो मोठी दे गौरी बायानी जा.
ही 10ची ST आली ना.
200 दे.
देखली ना व्हिडिओ. तर आता फिरूया परत गाव वेगवेगळं कोकणांचं. आता आपण तांबडीमध्ये, सॉरी, आपण तांबडीमध्ये जाऊ. तांबडीमधली श्री मानाई देवी गादी. इथं मस्त एक मात्याचा घर पण आहे आणि आहे ना होल्यावरचा पटांगण आहे. ग्राउंड मस्त आहे होल्यावरचं.
ए संतोषला द्या 50 रुपये. इकडे जा, इकडे जा बघ.
इकडे कोण येणार आहे?
इकडे कोण वारीवालीने घेतला ते.
हळू आली मावशी.
<laughs> कोण गावात अजिबात कोणच नाही दिसत.
आवरा मोठा शेजार आहे, एक पण माणूस नाही. आहेत ना सरळ थोडंसं चालत जाऊया. आतमध्ये तरी कोण गावात दिसतंय काय देखूया, की गावात कोण माणसाच नाही वाटतं. आता टोपली सुखात टाकल्यात सारावलेली, शेणाने सारावलेली. आता एक लाकरांचं गोयलो ठेवलंय आणि आतपर्यंतच गाव आहे. इकडं गाव संपलं, इकडं पूर्ण जंगल चालू होते. बांबूंची झाडं भरपूर आहेत इकडे. औरो पूर्ण गावाच्या आतमध्ये आलो, बहुतेक कोणीच नाही दिसला. मामा, लोक गेली कुठे सगळी? कोणच नाही दिसत गावात.
गावात कोणच नाही.
सगळी.
आम्ही इथे 5-6 जण आहोत तेवढं.
हां,
सगळी मुंबईला पळाली.
एवढीच माणसं राहता,
आता एवढीच राहणार तर काय करणार?
बाकी सगळी घरं बंद असतात.
सगळी बंद आहेत. आता ह्या कोपऱ्यात तर मी एकटाच आहे ना.
हम्म.
ती बाई आहे त्या तो घर दिसा ना सामनी, तिथे एक, बाकी कोण नाही.
हम्म. कुठे फुलांना गेलेला होता?
नाही, देवपूजायला
पुजारी आहो काय तुम्ही? हां हां हां, अच्छा कुलदेव.
नाही, आपला घरचा कुलदेव.
हां.
कुलदेवाला पूजायला लागतो ना. त्याची पाली आहे दुसऱ्याची, आमच्या पुतण्याची आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तो मुंबईला गेला ना, बाबांना पूजा हा मला काय घरी घरी यायला भेटत नाही.
हां हां हां. अच्छा, हां हां हां.
असा चालला हो ते. आता दुसऱ्या एवढ्या भागात कोण ना, आम्ही हे 5-6 जण आहोत तेवढंच, बाकी कोण नाही.
ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म. चला येतो.
हो.
हम्म. सगळे शहरात गेले, गावाला कोण नाही राहिला. आपण आहोत आहे बघ. <laughs> पलतय. बाबूची सायकल मस्त आहे,
त्याला चैन नाही आहे, चैन नाही.
बिना चैनीवाली आहे. बाबू शाळेत नाही जात?
जातो, अंगणवाडीत आहे.
अंगणवाडी आहे काय तुमच्या गावात?
हाय हाय.
किती पोरं आहेत मग?
दोनच.
घरं किती 50 एक असतील काय तुमच्या गावात?
असतील, अजून बांधतायत ना.
हम्म.
हे कुठल्या सणाला लोक येतात? या सणाला येतात काय असतं?
होलीला येतात, गणपतीला येतात, कधी मे महिन्यात लग्न असलं की.
आणि आता पण बोलते काय ते नाही सणा.
आता आहे लग्न आहे. आता संक्रांत
संक्रांतीला येतात काय?
हो, येतील आता, पूजा आहे ना.
अच्छा. या होल्यावरचा पटांगण आणि होल्यावरशी यो मस्त एक ठोकल्यांचा रस्ता गेलाय. सो आपण इकडशी एक राऊंड मारून येऊया, देखूया काय परिसर आहे ते इकडं. इकडे ही नलाची टाकी आहे वाटतं आणि ही शाला, जुनी शाळा दिसते भरपूर. जुनी शाळा वाटते आपल्याला, पण ॲक्च्युली नवीन शाळा आहे. ते का मस्त आता पेंटिंग वगैरे पण केलेलं आहे, कलर पण एकदम नवीन नवीन वाटते. पण विद्यार्थी कोणच नसल्यामुळे ही शाळा अशी वसार पडलाय. तर ते समोरच मस्त या फुलांचं झाड पण आहे. इकडे थोडासा पुढं आलो तर पूर्ण जंगलच जंगल आहे. आणि इकडे पलीकडे आहे ना तला शहर आहे, एक तलगड दिसत आहेत ना या गॅपमधून, पण धुक्कामुळं काय दिसणार नाही आपल्याला क्लिअर. आणि ह्यो डांबरी रस्ता गेलाय तिकडं, शेतांवरनं वगैरे जावासाठी हे रस्ता आहेत बाकीचं. आणि मसनवटी पण असते ना गावाला, तिकडे हे रस्ते गेले. हे आता गावात चालले रस्तो, मसनवटीला इकडे गेले रस्तो. गैरसमज नका करून घेऊ. तर यो रस्ता देखता पूर्ण जंगल आहे आणि रस्ता पण पूर्ण नाही झालेला आहे. पूर्ण पायवाट आहे आणि थोडीशी दोन टायर उठल्यात दोन बाजूशी, तर मोठ्या गाड्या क्वचितच जातात इकडून. बाकी या रस्त्याने आलो ना का यो डांबरी रस्ता लागतं. इकडं पाचघर आहे आणि या साईडला आहे भानंग. आणि आम्ही आता तांबडीवरनं आलो या रस्त्याने गाडी घेऊन, बहुतेक 1 ते 1.5 किलोमीटर शॉर्टकट आहे या. सो रस्तोच नाही झाला अजिबात, पूर्ण गावचो रस्तो, पायवाट आहे पूर्ण. तर आल्यावर
मंदा कोल लोकांना आमच्या गावचे साप.
तर आता पोचल्यावर आम्ही पाचघरमध्ये, आणि पाचघरमध्ये पोचल्यावर आम्हाला पुष्पाताई आणि
पद्ममावशी.
पद्मू मावशी भेटली. सुका म्हावराच घेऊन आलाय आणि बैसला जाते.
हो.
आणि अगोदर पण कोणतरी येऊन गेले बोलतं काल या पाचघरचं दुकान.
50 पाव.
आता काय करायचं मग आपण? <laughs>
आता चला तुम्ही पाठी.
ते का 11 वाजा व्हायला भानंगमध्ये पोचल्या आम्ही, नुसतं फिरताव या भानंगचा बस स्थानक. आणि आता आल्यावर आम्हाला समजलं की आतना पण कोणतरी विकून गेलंय. तर आता आम्ही आलो भानंग कोंडावर उर्फ वृंदावन गावात. इथं घराचं काम चालू आहे सध्या. गावाला आता थंडीत ना भरपूर लोक घरा बांधतात, छोटी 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 घरा आता मोठी मोठी व्हायला लागल्या.
हा.
गावावर तर माणूस नाही कोण.
मोठी मोठी घरं बांधून ठेवतात आणि शहरात रेवला रेवला.
मुंबई जातात.
दे मी ठेवते. हे घर दे का किती मस्त आहे मात्याचा. हे आता बाकडं वगैरे आहेत मस्त लाकडी. जुना घर. आणि भानंगचे ग्रामपंचायत कार्यालय. आता पण एक मस्त मात्याचं घर आहे ते का. आणि समोर मस्त अशी झाडं लावलीत. गावच्या बकऱ्या. ऐसा बोलतात की बकऱ्यो ज्यांचे असतात ना त्यांची तब्येत खूप चांगली राहते या बकऱ्यांसोबत फिरून, बकऱ्यो पालून. चला आईचा पण विकून झाले आहे, फिरून आली गावात. आता आणखीन एका दुसऱ्या गावात जातो आम्ही. तर आता आम्ही आलो चरईच्या गौलवाडीत. ही चरई गौलवाडी. इकडं मस्तपैकी मारुती मंदिर आहे. यो पण गाव एकदम शांत शांत आहे. एका घरातनं टीव्हीचा आवाज येत आहे. हिंदी पिक्चरा लागलेत. बाकी गावात कोण दिसतही नाही. या वाट्यावरती काय एकदा मी भाकरी खाल्लेली बैसून. तुम्ही जर ती व्हिडिओ देखलेली असली तर तुम्हाला लक्षात आले असेल.
मग तुम्ही जा वडाळ्याला, तिथं मोठा मार्केट आहे. या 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 तुका या.
सायन कोलेवाड्यात राहायचं बोलतो काका.
35 वर्षे काढलेले का तिथं.
<laughs> 35 वर्ष.
आपलं आहे ते सत्य सांगायचं.
गेलो का तिकडं.
आता आयलू का यो बुटको कुत्रो भेटतच आम्हाला. पाय एकदम बारकोसात याचा. हे कुर्शी दे का, कुर्शी. काय नाव आहे याचा? शिरू. लगेच जवळ आला तो. मस्त आहे. <laughs> शिरूला एक बारकी वाकटी दिली.